समोर बघू शकता फायर बैल आहे. एक घाटावरती देखील गाजवलं त्याने, एक नाव गाजत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देखील या बैलाची चर्चा होत आहे. असं आपल्या समोर फायर बैल आहे. मालक बघू शकता किरण शेठ शेलार आणि मिलिंद पाटील नगरसेवक असताना देखील शर्यती क्षेत्रामध्ये त्यांची मोठं वर्चस्व आहे आणि एक भावासारखे मित्र आहेत. या अगोदर देखील मी मुलाखत खूप साऱ्या मुलाखत पाहिल्या आणि बड्डेनिमित्त आपण बघत असतो की मोबाईल देणं गिफ्ट किंवा एक छोट्याशा वस्तू देणं गिफ्ट, परंतु आपण समोर बघू शकता अक्षरशः महाराष्ट्राची ओळख या बैलाची, फायर बैलाची. आणि मिलिंद पाटील शेठ यांनी बैल गिफ्ट दिलेला आहे किरण शेठ यांना. दादा, काय सांगाल सर्वात प्रथम मिलिंद शेठ पाटील यांच्याबद्दल?
मिलिंद शेठ हा माझा भाऊ आहे. एक मोठ्या मनाचा दिलदार राजा माणूस बोलायला लागेल. आणि एवढी मोठी वस्तू आपल्याला त्यांनी गिफ्टमध्ये दिलेली आहे. माणूस बोलणारे, हवा करणारे खूप असतात, पण स्वतःहून देणारी माणसं खूप कमी असतात. असातला एक आहे मिलिंद शेठ.
आणि कर्जत तालुक्यातील कोशाणे येथील आता हा या सीझनचा पहिलाच आखाडा आहे आणि भव्य अशी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. या मैदानाबद्दल काय सांगाल आपण?
मैदानाचं नियोजन छान आहे. पहिली वेळ ठेवलं, पण असं वाटत नाही आहे पहिली वेळ आहे. अरेंजमेंट तर खूप चांगली केलेली आहे. शेवटी गर्दी तर आता बिंदोडला आपली अफाट होते, त्याला कोण आवरू नाही शकत किती काय केलं तरी.
ठीक आहे. त्याचप्रमाणे घरचीच गाडी पळाली आज, खूप चांगल्या प्रकारे दोन्ही बैलं पळाले.
हो, घरचीच गाडी आहे.
तेजा असेल एक नामवंत बैल आहे, त्याचप्रमाणे फायर देखील एक नामवंतच बैल आहे.
ते
चर्चेत असणारे दोन्ही बैल आहेत. त्याचप्रमाणे भुंगा बैल एक महाराष्ट्राची ती देखील एक ओळख आहे. भुंगा बैलाबद्दल काय सांगाल आपण?
भुंगा म्हणजे आता महाराष्ट्रात त्याला तोड नाही आहे. बिंदोडला दोन्ही साईडून आपलं नाव असतो शेटचा, दोन्ही साईडून नाव त्याच्यावर फिरताना विचार करतात. तुम्ही पण बघितलं असेल, लवकर गाडी जमत पण नाही आहे भुंगावर.
आणि या अगोदर काय चर्चा होती की फायर बैल पळाला आणि काय नेमकं प्रॉब्लेम काय होता?
फायर हा चार बैलात पळायचा सेकंदामध्ये. बिंजोडला आता आपण घेतल्यानंतर त्याची चौथी शर्यत आहे.
आणि भुंगा आणि फायर कधी आम्हाला म्हणजे जोडी कधी पाहायला मिळेल?
आता लवकरच दिसेल, तो एक सस्पेन्स असेल, चांगल्या वेळी निघेल ती गाडी.
ठीक आहे. ठीक आहे. आणि आता पुण्यतिथी उद्या आदरणीय पंढरीनाथ शेठ फडके शर्यती क्षेत्र चालू करण्यामध्ये एक मोलाचा वाटा आहे आणि नक्कीच पुण्यतिथी झाल्यानंतर त्यांचा देखील शर्यती क्षेत्रामध्ये आपल्याला मोठ्या अशा भव्य अशा बिनजोड जोड्या आपल्याला पाहायला मिळतीलच त्यांच्यामार्फत. त्यांच्याकडून देखील आपण आता पैरा आपण बघत असतो, ही घरचीच जोडी पळाली, काय याप्रमाणे आपल्याला पुढे काय पैरे वगैरे पाहायला मिळतील का कोणते कोणते?
हो, 100% आपण जे जे आपल्याला पैऱ्यासाठी ज्यांनी आपल्याला बैल दिलेत त्यांना आपण देणार, किंवा आपली घरची स्वतःची पण बैल अजून आहेत त्यांच्यात पाळणार. स्वतः भुंगा आहे माझा, अर्जुन आहे, अजून सुलतान आहे माझा. आमची घरचीच बैल आहेत, त्यांच्यातच आम्हाला सध्या काय पळवायचे आहेत.
त्याचप्रमाणे जुने मालक आहेत लक्ष्मण ड्रायव्हर, काय सांगाल यांच्याबद्दल आपण?
लक्ष्मण ड्रायव्हर हे नामवंत, म्हणजे बैल घडवण्यात, पब्लिकचा बैल घडवण्यात नामवंत माणूस आहे. त्याच्या आत्तापर्यंत मुंबईमध्ये दिलेली सगळी बैल तुम्ही बघितलेली आहेत, त्यांना तोडच नाही आहे अशी. आज भुंगा पण तिथलाच बैल आहे आपला.
ठीक आहे. तसेच कडाव येथे येत्या मार्चमध्ये शिवजयंतीनिमित्त केसरी मैदान होण्याची शक्यता असणार आहे. काय नियोजन असणार आहे का? सुदाम दादा पावले यांच्यातर्फे होणार आहे?
हो, अशाच मैदानाला आपलं मोठं नियोजन असेल, ते दिसेल सगळ्यांना काय नियोजन आहे.
तर पुढचा कुठला प्लॅनिंग असणार आहे? आज घरची गाडी पळाली, नेमकं पुढचं प्लॅनिंग काय असणार आहे?
पुढचं प्लॅनिंग आता एकदा अर्जुनमध्ये पळेल, एकदा पुन्हा एकदा. घरची गाडी कशी अजून पळते माझ्या दुसऱ्या. तो आहे त्याच्यात.
तसेच आज शर्यत झाली, ड्रायव्हर कोण होते?
आमचा आवडता ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर हाच बसतो म्हणजे आमच्या गाड्यांवर.
पंकज ड्रायव्हरबद्दल काय सांगाल आपण नेमकं?
पंकजबद्दल आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तो गाडी जरी मागे असली तरी काही असेल तरी, आता त्या दिवशी माझ्या अर्जुनची गाडी एक सगळ्या मागे होती समोरच्या गाडीबरोबर, पण पुढे निकालावर तेवढीच एक सगळ्यांनी गाडी त्यांनी मारून टाकली. असा ड्रायव्हर आहे आमचा.
ठीक आहे, नक्कीच दादा, आणि खूप चांगली माहिती दिली, एक बहुमूल्य वेळ दिला मला. खूप खूप धन्यवाद. आणि पुढील वाटचालीसाठी भुंगा असेल, तेजी असेल, त्याचप्रमाणे जेवढी पण दावणीची बैल आहेत आपली, खूप खूप शुभेच्छा असतील आणि असंच नाव मोठं करा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.